नमस्कार, मनीषा किचनमध्ये सर्वांचे स्वागत. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये मस्त शेतातली टूर पाहिली होती आणि खूप साऱ्या भाज्याही पाहिल्या होत्या. तर आज आपण अशाच ताज्या आणि छान संक्रांती वालाच्या शेंगा तोडतोय, कारण आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. तर त्यासाठी आपण ह्या छान ताज्या संक्रांती वालाच्या शेंगा, त्यानंतर यासाठी आपण वापरलेत हरभऱ्याचे घाटे, त्यानंतर वाटाणा, गाजर, तुरीच्या कोवळ्या शेंगा, यासाठी आपण शेंगदाणे, बटाटा, ज्या शेतामध्ये सर्व नवीन भाज्या येतात त्या आपण याला वापरतो. तसेच यामध्ये आपण वांग्याचा सुद्धा वापर करतो आणि आजच्या दिवशी वांग्याचं भरीतसुद्धा केलं जातं.
त्यातून आता मस्त ताजी वांगी मी तोडून घेतली आहे.
तर आपण अशा भाज्या निवडून घेतल्यात सगळ्या आणि आता त्या स्वच्छ धुवून आज आपण याची मस्त भोगीची भाजी बनवतोय. तर अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे. तुम्ही ही भाजी रश्श्यावाली किंवा सुक्कीसुद्धा करू शकता. तर मी आज सुक्की भाजी करणार आहे. त्यासाठी मी वांगं चिरून घेतलं, पहिलं पाण्यात घातलं कारण मग ते काळं पडत नाही आणि सर्व भाज्या अशा छान आपण धुवून घेतल्यात. आज आपल्याला लसूण आणि कांदा भाजीला वापरायचा नाही, तो मुख्यतः टाळावा. यामध्ये असे अख्खे शेंगदाणे घालायचे. तेल घातले आपण. सगळ्यात पहिले याच्यात जिरं घालायचे, त्यानंतर हिरवी मिरची घातली आपण याच्यामध्ये. त्यानंतर याच्यात घालायचे आपल्याला थोडंसं हिंग, हळद, एक चमचा मसाला आणि त्यानंतर ही भोगीची भाजी. आता भाजीमध्ये आपण छान हा मसाला मिक्स करून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ घालायचे भाजीत. एवढ्या प्रमाणात भाज्या आहे की याला वेगळे मसालेसुद्धा घालायची गरज नाही. आणि मुख्य म्हणजे मी या भाजीला अजिबात कांदा आणि लसूण वापरलेला नाही, कारण आपल्याला हे सात्विक भाजी खायची आहे आज. अशी मस्त हिरव्यागार सगळ्या भाज्या आपण याच्यात वापरल्यात. तर चवीपुरतं मीठ घालूया. जर तुम्हाला थोडा रस्सा ठेवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा खोबरेसुद्धा वाटून घालू शकता. पण मला अशी ही सुक्कीच बनवायची आहे, कारण ही भाजी मी फक्त एकटी घरापुरती नाही बनवली, तर मी माझ्या इतर मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा थोडी थोडी देते. कारण ही आपण भाजी सुवासनींना दिलेली आपल्यासाठी खूप चांगला असतो. तुम्ही थोडीशी बा भाजी आणि बाजरीची भाकरी जर पाच सुवासनींना दिली तर ते आपल्यासाठी खूप चांगलं शुभ असतं ते, कारण यामुळे आपल्याकडून एक सुवासनीला असं धान्य म्हणा किंवा एक सात्विक जेवण आपण देत असतो.
झाकण ठेवून आपण भाजी मंद आचेवर छान शिजून घेतली आणि यावर असे मस्त तीळ घातले आणि अजून थोड्या वेळ आपण तिला झाकण ठेवून असं शिजून देणार आहोत. तीळ मिक्स करून घ्यायचे आणि वरून कोथिंबीर घाला यामध्ये आणि आपली अशी मस्त सुकी ही भोगीची भाजी तयार झाली आहे. खूप अप्रतिम चव लागते, कारण खरं तर सर्व भाज्यांचीच टेस्ट याच्यामध्ये उतरते. अजून चार ते पाच मिनटं मी भाजी अशी छान झाकण ठेवून वाफवून घेतली आणि आता आपली भाजी अशी मस्त शिजून रेडी झालेली आहे आणि अतिशय टेस्टी अशी भोगीची भाजी लागते आणि एकदम करायलाही सोपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला भाजी कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. यानंतर आपण तिळाची भाकरी केली आहे. अशी मस्त तीळ लावून खरपूस बाजरीच्या भाकरीसुद्धा आपण केल्यात आणि या दिवशी आवर्जून केलं जातं ते वांग्याचं भरीत, तर ते सुद्धा असं छान केलेलं आहे. आणि आपण सुवासिनींना ही भोगीची भाजी आणि जी तिळाची भाकरी असते ती आपण त्यांना दिली तर ते खरंच खूप सौभाग्यवतीसाठी ते खूप चांगलं असतं, एक शुभ आशीर्वाद असतात. त्यामुळे तुम्ही दु देखील तुम्हाला जर तुमच्याच्याने होत असेल तर नक्की असं द्या, कारण काही भागाकडं तर खूप असं भाकरी वगैरे जास्त प्रमाणात बनवून देतात. साधी सिंपल आणि झटपट होणारी भोगीच्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवली. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.